नमस्कार, मी ऐश्वर्या आणि तुम्ही पाहताय दीपवाहिनी. सुरुवात करूयात बातमीपत्राला, पण त्याआधी तुम्हा सर्वांना शिवछत्रपतींच्या शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आता वळूयात बातमीपत्राकडे, पाहूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. खेडमध्ये पक्ष बाजूला ठेवून एकीच्या बळाने साजरी झाली राजकारण विरहित शिवजयंती. रायगडावर शिवजयंतीचा जल्लोष, लाखो शिवभक्तांची उपस्थिती. सिने अभिनेते विकी कौशल यांनी देखील लावली हजेरी. शिवजयंतीनिमित्त गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांचे महाराजांना वंदन. रोटरी स्कूलमध्ये शिवजयंतीनिमित्त शिवव्याख्याते सौरभ करडे यांची व्याख्यानमाला संपन्न. आणि छत्रपतींच्या जयघोषात लेझिम ढोलताशाच्या निनादात शिवमय वातावरणात निघाली जय शिवाजी जय भारत पदयात्रा. पाहुयात सविस्तर वृत्त. शिवजयंती उत्सव समिती खेड यांच्यामार्फत आज खेड शहरात मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात आणि जल्लोषात शिवजयंती साजरी झाली. भरणे येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आलं. यानंतर बाईक रॅलीची सुरुवात झाली. या रॅलीला माजी आमदार संजयराव कदम हे देखील उपस्थित होते. सदर बाईक रॅली ही खेड मराठा भवन येथे आली असता नामदार योगेशदादा कदम यांनी देखील या रॅलीला उपस्थिती दर्शवली आणि महाराजांची पालखी खांद्यावरती घेऊन मिरवणुकीमध्ये ते सहभागी झाले. सोबतच दुसऱ्या बाजूला माजी नगराध्यक्ष वैभव खेडेकर यांनी देखील महाराजांची पालखी खांद्यावरती घेतली. तिन्ही नेत्यांना एकत्र पाहून सर्वांच्याच चेहऱ्यावरती आनंदाचे भाव दिसून आले आणि खऱ्या अर्थाने खेडमध्ये पक्ष बाजूला ठेवून एकीच्या बळाने साजरी झालेली ही राजकारण विरहित शिवजयंती नक्कीच महाराजांना अनोखी मानवंदना देणारी ठरली. पुढे ही मिरवणूक छत्रपती शिवाजी महाराज चौक खेड येथे पायी आणत महाराजांची पालखी विराजमान करण्यात आली. तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडकोटांपैकी सर्वश्रेष्ठ असलेल्या रायगडावर शिवजयंतीचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा झाला. लाखो शिवभक्तांनी मोठ्या भक्तिभावाने गडावरती हजेरी लावत महाराजांना अभिवादन केलं. शिवजयंती म्हणजे आमच्यासाठी एक पवित्र सोहळा, रायगडावर येण्याचा आनंद हा अवर्णनीय आहे अशी भावना प्रत्येक शिवप्रेमींनी व्यक्त केली. गडावरती महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं, मानाचा मुजरा देण्यात आला.
ढोल ताशांच्या गजरात आणि जय भवानी जय शिवाजी या घोषणांची बरसात करत रायगड दणाणून सोडण्यात आला. इतिहासप्रेमी शिवभक्त, विविध मावळ्यांच्या संघटनांनी हा सोहळा विशेष भव्य केला. रायगडावरती दरवर्षी शिवजयंती मोठ्या जल्लोषात साजरी केली जाते. यंदा देखील याचप्रमाणे लाखोंच्या संख्येने भक्त रायगडावरती दाखल झाले होते. शिवचरित्र जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी हा सोहळा महत्त्वाचा आहे. रायगड हा शिवभक्तांसाठी केवळ गड नाही तर एक श्रद्धास्थान आहे. इथेच शिवछत्रपती महाराजांचा राज्याभिषेक सोहळा झाला. आजही हा गड आपल्याला त्यांच्या पराक्रमाची आठवण करून देतो. अशाच भक्तिभावाने दरवर्षी शिवजयंती साजरी केली जाते. तर छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिकेत असणारे छावा या सिनेमाचे अभिनेते विकी कौशल यांनी देखील आज शिवजयंतीच्या निमित्ताने किल्ले रायगडावरती उपस्थिती दर्शवली. यावेळी त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राजसदरेवरील पुतळ्याचं दर्शन घेऊन राजांना मानाचा मुजरा अर्पण केला. यावेळी त्यांच्यासोबत महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे या सुद्धा उपस्थित होत्या. विकी कौशल याला पाहण्यासाठी हजारोंच्या संख्येने शिवभक्त आणि छावा सिनेमाचे फॅन मोठ्या संख्येने उपस्थित होते. पोलिसांच्या मानवंदनेत किल्ले रायगडावरती सलामी देण्यात आली.
तर प्रचंड यश मिळालं, त्यानंतर रायगडवर तुम्ही येताय, काय भावना व्यक्त कराल?
पहिलं तर छत्रपति शिवाजी महाराज इनकी जयंती की सबको बहुत बहुत शुभकामनाएं. पहली बार रायगढ़ आने का मौका मिला है और मैं अपने आप को बहुत ही भाग्यशाली मानता हूँ कि यहाँ पे आकर इतने अच्छे दर्शन मिलने का मौका मिला. Thank you ताई for making it possible for all of us. और Dinesh Vijan sir, Laxman sir, thank you, मुझे ये मौका मिला कि मैं छत्रपति संभाजी महाराज जी की भूमिका निभा पाऊँ. ये I think बहुत बहुत सौभाग्य है मेरा बहुत बड़ा कि ऐसा मौका मुझे मिला और लोगों का जितना प्यार मिल रहा है वो बहुत हमें अच्छा लग रहा है. बट आज जो भी है सब कुछ है छत्रपति शिवाजी महाराज जी की वजह से है, तो उनकी जयंती की सबको शुभकामनाएं.
छावा में आपने संभाजी महाराज का रोल किया, आज किले रायगढ़ पर दर्शन के लिए आए, कैसे महसूस हो रहा है आपको?
बहुत बहुत अच्छा लग रहा है, मतलब वो ऑलमोस्ट एक बोलते हैं ना डिवाइन फीलिंग, वो फील हो रही है. और सच में इनके आशीर्वाद से अभी इनकी ब्लेसिंग लेके घर जाऊंगा तो आज मतलब बहुत एकदम संतुष्ट फील कर रहा हूँ.
प्रचंड यश मिळाल्याच्या नंतर आता पुन्हा एकदा कोणत्या चित्रपटाकडे आपला लक्ष असेल?
आता पुन्हा अजून काय विचार नाही केला. छावाला इतकं प्रचंड यश मिळतंय तेच बरं वाटतंय बघून, आणि ते सगळं झाल्यानंतर लवकरच विचार करू काय करायचं ते.
तुम्ही रायगडातला आहात, आज रायगडावर आले आहेत छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन करण्यासाठी, काय भावना आहे आपली?
छत्रपती शिवाजी महाराजांच्या आशीर्वादाशिवाय ही फिल्म पूर्णच होऊ शकत नाही. म्हणजे ही फिल्म जेव्हा आम्ही सुरुवात केली तेव्हाही आम्ही सगळे इकडे आलो होतो, आमची टीम आली होती.
रिलीजच्या आदल्या दिवशी मी स्वतः आलो होतो एकटा इथे. त्याच्यामुळे महाराजांचा आशीर्वादाशिवाय हे अशी फिल्म बनणं शक्य नाही.
अनेक अनेक जण चित्रपट पाहिल्यानंतर रडत आहेत. शेवटच्या सीनमध्ये एका लहान मुलीचा व्हिडिओ पण व्हायरल होतोय, एका मोठ्या मुलीचा पण व्हायरल होतोय, ते गळ्या पडू पडू रडू लागले. नेमकं छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास आणि त्याचं महत्व काय आहे की आजपर्यंत लोक?
ते रडतायत मला वाटतं प्रेक्षक ह्याच्यासाठी, कारण त्यांना खरा इतिहास माहिती नव्हता की छत्रपती संभाजी महाराजांनी हिंदुत्वासाठी, या स्वराज्यासाठी काय यातना भोगलेत, किती त्याग केलाय, किती बलिदान केलंय. आणि तो जेव्हा त्यांना कळतोय तेव्हा ते अश्रू गळतायत. आणि ही चांगली गोष्ट आहे की लहान मुलांना कळतंय की छत्रपती संभाजी महाराजांचा त्याग, त्यांचं बलिदान काय होतं.
श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 395व्या जयंतीनिमित्त गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांनी खेड शहरात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यानंतर महाराजांच्या तेजस्वी विचारांनी प्रेरित होत खेड येथील शिवभक्तांनी मोठ्या उत्साहात आयोजित केलेल्या या भव्य रॅलीत त्यांनी सहभाग घेतला. महाराजांचे विचार आणि पराक्रम यांना वंदन करताना मन अभिमानानं भरून येतं. छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ इतिहासातील एक महान व्यक्तिमत्व नसून ते संघटन, शौर्य आणि अभिमानाचे तसेच स्वाभिमानाचे प्रतीक आहेत. त्यांच्या आदर्शांवरती चालत आपण सर्वांनी सुसंस्कृत, बलशाली आणि आत्मनिर्भर महाराष्ट्र घडवण्यासाठी कटिबद्ध राहिलं पाहिजे, अशी प्रतिक्रिया गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांनी व्यक्त केली. तर पुढे खेड तालुक्यातील पालगड येथील रामदुर्ग घेरा पालगड किल्ल्यावरती महाराजांना राज्याभिषेक देखील गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी बोलताना योगेशदादांनी असं म्हटलंय की मी ज्या भूमीत जन्मलो त्या पवित्र मातीला महाराजांचे पदस्पर्श लाभेत हे माझे मोठे भाग्य. उपस्थित तरुणांना महाराज कसे होते हे केवळ घोषणांपुरतेच न राहता त्यांचा खरा इतिहास वाचून त्यातून काही बोध घेण्याची गरज आहे. महाराज हे असे एकमेव राजे आहेत ज्यांची जयंती ही 350व्या वर्षानंतरही निरंतर संपूर्ण महाराष्ट्रात अखंड उत्साहाने साजरी केली जाते. महाराजांविषयी मनोगत व्यक्त करून झाल्यानंतर त्यांनी महाराजांना नतमस्तक होऊन अभिवादन केलं. रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडमध्ये देखील महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती उत्साहपूर्ण वातावरणात साजरी करण्यात आली. सदरच्या या कार्यक्रमाची सुरुवात शिवछत्रपतींच्या प्रतिमेची ढोल ताशांच्या गजरात लेझिम प्रात्यक्षिकाद्वारे शिवकालीन युद्धकला प्रात्यक्षिक घोषणात आणि जल्लोषात मिरवणूक काढून करण्यात आली. यामध्ये शाळेतील विद्यार्थी छत्रपती शिवाजी महाराज, जिजामाता, मावळे यांचे पोशाख परिधान करून आनंदाने सहभागी झाले होते. प्रथमतः कार्यक्रमाचे प्रमुख मान्यवर संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे आणि शाळेच्या मुख्याध्यापिका बबिता पटेल यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून त्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. यानंतर कार्यक्रमाला उपस्थित मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले.
यानिमित्त शाळेतील विद्यार्थ्यांसाठी शिवव्याख्याते सौरभ करडे यांचे छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रेरणादायी जीवनावरती आधारित व्याख्यान देखील आयोजित करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला प्रमुख मान्यवर शिवव्याख्याते सौरभ कराडे आणि त्यांचे वडील महेश करडे यांचे स्वागत रोटरी स्कूलचे चेअरमन विपिनदादा पाटणे यांच्या हस्ते करण्यात आले. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सौरभ करडे यांनी शिवचरित्राविषयी माहिती सांगितली. यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचे पराक्रम आणि त्यांच्या जीवनातील प्रसंग यांचे कथन करून इतिहास जागृत केला. शाहिस्तेखानाची फजिती, प्रतापगडावरील पराक्रम यासारख्या गोष्टीतून महाराजांच्या जीवनावरील विविध प्रसंगाच्या आधारे त्यांचे पराक्रम आणि शौर्य मुलांना उजाळीत करण्यात आले. मुलींनी जिजामाता यांचा आदर्श आपल्या डोळ्यासमोर ठेवून त्यांच्यासारखे घडावे असा संदेश त्यांनी दिला. आजच्या तरुण पिढीने शिवचरित्र अभ्यासलंच पाहिजे. कुठलीही गोष्ट साध्य आणि यशस्वी होण्यासाठी तिचा अभ्यास आणि ती योजना कशी असावी याचा परिपूर्ण अभ्यास छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवचरित्रातून मिळतो. विद्यार्थ्यांनी देखील शिवचरित्र अभ्यासावे असं सांगून सर्वांना शिवजयंतीच्या शुभेच्छा देण्यात आल्या. ज्ञानदीप औषध निर्माण शास्त्र विद्यालय विद्यार्थी आणि स्टाफ यांनी किल्ले रसाळगड येथे शिवजयंतीनिमित्त 19 फेब्रुवारी रोजी सकाळी 9 ते 12 या वेळेत स्वच्छता मोहीम राबवली. सदर मोहिमेत प्लास्टिक कचरा गोळा करण्यात आला, ज्यात प्लास्टिक बॉटल्स, प्लास्टिक पिशव्या अशा एकूण 10 गोण्या भरून कचरा गडावरून स्वच्छता मोहिमेत काढण्यात आला. सदर मोहिमेमध्ये प्रथम वर्ष बी फार्मसी आणि तृतीय वर्ष बी फार्मसीचे विद्यार्थी, शिक्षक तसेच वरिष्ठ प्राध्यापक उपस्थित होते आणि सहभागी झाले होते. या स्वच्छता मोहिमेबद्दल ग्रामस्थ विश्वास कदम यांनी स्वच्छता मोहीम ही राबवल्याबद्दल प्राचार्य डॉक्टर सुजित नगरे आणि शिक्षकांचा श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला आणि विद्यार्थ्यांचे कौतुक देखील करण्यात आले. प्राचार्य डॉक्टर नगरे यांनी महाविद्यालयाच्या वतीने प्रतिवर्षी सदर स्वच्छता मोहीम राबवली जाणार असल्याचं सांगितलं आणि रसाळगड किल्ला प्लास्टिक कचरा मुक्त करण्याचा निर्धार देखील त्यांनी व्यक्त केला. सदर स्वच्छता अभियानातून केलेल्या या समाजकार्याबद्दल महाविद्यालय विकास समिती अध्यक्ष रुपाल पाटणे, गव्हर्निंग काउन्सिल अध्यक्ष अनिल शिवदे, ज्ञानदीप शिक्षण प्रसारक मंडळ जनसंपर्क अधिकारी दीपक लड्ढा आणि इतर संस्था प्रतिनिधी यांनी उपक्रमाचे कौतुक केले आणि गडकिल्ल्यांचे पावित्र्य व स्वच्छता ठेवण्याचे कार्य महाविद्यालयाकडून होत आहे याबद्दल समाधान आणि कौतुक व्यक्त केलं. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती निमित्ताने आज कासारआळी येथे शिवव्याख्याते सौरभ करडे यांचे व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. आजच्या तरुण पिढीला महाराजांचे स्वराज्य निर्मितीसाठीचे योगदान आणि महाराजांचे विचार कळावे यासाठी विशेष व्याख्यानाचे आयोजन करण्यात आलं होतं. माजी नगरसेविका कवळे मॅडम आणि सहजीवन शिक्षण संस्थेचे शाळेचे शिक्षक भोळे सर यांनी शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन उपस्थितांचे स्वागत केले आणि कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न झाला.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त जय शिवाजी जय भवानी हर हर महादेव अशा जयघोषात लेझीम आणि ढोल ताशाच्या निनादात आज रत्नागिरी येथील छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियममधून जय शिवाजी जय भारत पदयात्रा काढण्यात आली. छत्रपतींच्या वेशभूषेतील विद्यार्थी, पारंपरिक वेशभूषेतील विद्यार्थिनी या पदयात्रेत लक्ष वेधून घेत होत्या. जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंग, पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्ती किरण पुजार यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या अर्धपुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यानंतर राभा शिर्के हायस्कूलच्या विद्यार्थिनींनी पोवाडा म्हटला. ही पदयात्रा मारुती चौकातील शिवसृष्टीजवळ आली आणि या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर ही पदयात्रा शासकीय रुग्णालयाजवळ नेण्यात आली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक तसेच मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. विद्यार्थ्यांनी केलेला छत्रपती शिवाजी महाराज मावळे यांचा पेहराव आणि पदयात्रेतील सहभागी विद्यार्थिनींनी केलेला पारंपरिक पोशाख सर्वांचेच लक्ष वेधून घेत होता. लेझिम पथक, ढोल यांच्या निनादात छत्रपतींच्या जयघोषात निघालेल्या या पदयात्रेने वातावरण शिवमय बनलं होतं. टिळकाळी येथील लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या पुतळ्यास देखील पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर ही पदयात्रा रत्नदुर्ग किल्ल्याच्या पायथ्याशी असणाऱ्या शिवसृष्टीजवळ नेण्यात आली. येथे देखील छत्रपतींच्या पुतळ्यास अभिवादन करण्यात आले. ज्ञानदीप शिक्षण प्रसारक मंडळ खेड संचलित ज्ञानदीप महाविद्यालय विज्ञान आणि वाणिज्य मोरवंडे बोरज येथे देखील शिवजयंती महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा झाला. दरवर्षीप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त ज्ञानदीप महाविद्यालयाच्या सांस्कृतिक विभागातर्फे 19 फेब्रुवारी रोजी शिवजयंती महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. यंदा देखील असाच मोठ्या उत्साहात शिवजयंती साजरी झाली. लेझिम आणि पालखी मिरवणुकीने उत्सवाची सुरुवात झाली. यामध्ये विद्यार्थी आणि शिक्षकांनी लेझिम खेळत पालखी सांस्कृतिक सभागृहामध्ये आणली. डॉक्टर उमेश कुमार बागल आणि ज्ञानदीप इंग्लिश मीडियम स्कूलचे प्राचार्य भरत मोरे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. शिवजयंती निमित्त विद्यार्थ्यांनी विविध गायन तसेच नृत्य प्रकार सादर केले. यामध्ये पोवाडा, शिवजन्मोत्सवाचे पाळणा गीत याबरोबरच सुंदर नृत्य प्रकार देखील साजरे केले. याचबरोबर शिवजयंती निमित्त महाविद्यालयातील विद्यार्थ्यांकडून पद्मदुर्ग या किल्ल्याची हुबेहूब प्रतिकृती बनवण्यात आली होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पूजा खापरे यांनी केले.
याचप्रमाणे LP English school खेडमध्ये देखील शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. खेड व्यापारी धर्मदाय एज्युकेशन सोसायटी संचलित LP English school खेडमधील प्राथमिक विभाग आणि शिशु विहारमधील चिमुकल्या विद्यार्थ्यांनी मावळ्यांची वेशभूषा परिधान केली होती. काहींनी महाराजांची वेशभूषा करत भाषणं देखील साजरी केली. मुलींनी नऊवारी साडी परिधान करत कोणी जिजाबाई बनलं होतं तर कोणी महाराणी येसुबाई. त्यामुळे या कार्यक्रमाची रंगत आणखीनच वाढली. या चिमुकल्यांनी महाराजांवरती आधारित केलेल्या भाषणांनी सर्वांचंच लक्ष वेधलं. या कार्यक्रमामध्ये शाळेत विद्यार्थ्यांनी शिवरायांवरती पोवाडे, भाषणे, गीते तसेच चारोळ्या सादर केल्या. प्रशालेच्या मुख्याध्यापिका भोसले मॅडम यांनी विद्यार्थ्यांना शिवरायांच्या जीवनावरील प्रसंग सांगितले, तसेच सर्व शिक्षकांनी आपली मनोगते व्यक्त केली. अशा प्रकारे आनंदी वातावरणात शिवछत्रपतींची शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी झाली. तर वळूयात पुढच्या बातमीकडे. राज्यमंत्री योगेशदादा कदम यांच्या वाढदिवसानिमित्त काल भव्य अभिष्ट चिंतन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी राज्यमंत्री योगेशदादा कदम यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित शिबिराचे प्रमाणपत्र वाटप आणि क्रिकेट स्पर्धेचे बक्षीस वितरण आणि नगरपालिका स्वच्छ अभियानाचे उद्घाटन असे विविध कार्यक्रम एकाच वेळी एकाच व्यासपीठावरती पार पडले. उपस्थित सर्वांनी योगेशदादांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. खेड शहरातील भरणे येथील बिसू हॉटेल येथे हा कार्यक्रम साजरा झाला. यानंतर राज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित जिल्हास्तरीय आणि राज्यस्तरीय बॉडी बिल्डिंग स्पर्धा देखील पार पडल्या. तर 19 फेब्रुवारी रोजी कोकण दौऱ्यावर असताना दापोली विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार योगेशदादा कदम यांनी दापोली शहरात पंचायत समिती दापोली कला क्रीडा आणि सांस्कृतिक मंडळाच्या वतीने आयोजित वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रमास हजेरी लावली. या दरम्यान विजेत्यांना योगेशदादांच्या हस्ते बक्षीस वितरण करून विजेत्यांचे मनोबल वाढवण्यात आले. तसेच आयोजकांना देखील पुष्पगुच्छ, प्रमाणपत्र आणि सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आलं. या कार्यक्रमाची खास बाब म्हणजे गेली 20 वर्षे सातत्याने हा कार्यक्रम संपन्न केला जातोय आणि यंदा या सोहळ्यात राज्यमंत्री या नात्याने उपस्थित राहण्याची संधी मिळाली ही माझ्यासाठी अभिमानाची बाब आहे, अशी प्रतिक्रिया योगेशदादा कदम यांनी यावेळेस व्यक्त केली. वळूयात पुढच्या बातमीकडे. राज्याचे गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांच्या वाढदिवसानिमित्त मुकादम डेव्हलपर्सचे मालक शमशुद्दीन मुकादम आणि हॉटेल मेजवानी लॉजिंग अँड डोरमेट्रीचे मालक दीपक नलावडे यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हा परिषद शाळा येथे शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आलं. यावेळी खेड जेसीसचे अध्यक्ष जेसी अमर दळवी, जेसी कपिल कोळेकर, माजी अध्यक्ष परमानंद बेंडकळे, सदस्य मधुर पेटे, दानिश पाटणे आणि शिक्षक कर्मचारी उपस्थित होते.
महाराष्ट्र राज्याचे राज्यमंत्री योगेशदादा कदम यांच्या वाढदिवसानिमित्त युवासेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक तसेच युवासेना खेड तालुका प्रमुख सूरज रेवणे यांच्या नेतृत्वाखाली 18 फेब्रुवारी रोजी म्हणजेच काल सकाळी 10 वाजल्यापासून कुरवळ खेड, कुरवळ जावळी या गावामध्ये स्ट्रीट लाईट वाटप, गाव साखर, आंबडस, लोटे, घाणेकुंट, शेल्डी, कोतवली, आजगणी, मुसाळ अशा जवळजवळ 25 प्राथमिक शाळा आणि हायस्कूल येथील विद्यार्थ्यांना खाऊ वाटप, शालेय वस्तू वाटप अशा स्वरूपात युवासेनेच्या माध्यमातून 700 ते 800 विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचून योगेशदादा कदम यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख अरविंद चव्हाण, उपजिल्हा प्रमुख सचिन काते उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी तालुका प्रमुख सूरज रेवणे, तालुका सचिव अमोल आंबरे, उपतालुका प्रमुख सूरज मोगरे, चेतन पवार, विभाग प्रमुख नवदीप काते, विभाग सचिव विशाल आमरे, उपविभाग प्रमुख वैभव उतेकर, आदिल मिठागरे, ओंकार सुर्वे, शाखा प्रमुख संतोष निकम, सुमित उतेकर आणि युवासेना पदाधिकारी उपस्थित होते. खेडमध्ये 18 फेब्रुवारी रोजी ज्येष्ठ नागरिकांसाठी मोफत कांस्य थेरपी आणि आयुर्वेद तज्ज्ञांचे मार्गदर्शन शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. राज्यमंत्री योगेशदादा कदम यांच्या वाढदिवसानिमित्त कांची थेरपी आणि wellness centre, Kanchi beauty parlour and training centre आणि बिझनेस हेल्प सेंटर यांच्या वतीने खेडमधील ज्येष्ठ नागरिकांसाठी मोफत कांस्य थेरपी आणि आयुर्वेदिक तज्ज्ञांचे मार्गदर्शन 18 फेब्रुवारी रोजी कांची कांस्य थेरपी सेंटर, महाडनाका, खेड येथे सकाळी 10 ते संध्याकाळी 6 या वेळेत पार पडलं. कांची कांस्य थेरपी सेंटर, महाडनाका, खेड येथे शिबिराचं उद्घाटन ज्येष्ठ नागरिक देवळेकर यांच्या हस्ते श्रीफळ अर्पण करून आणि योगेशदादांना दीर्घायुष्याच्या शुभेच्छा देऊन करण्यात आलं. यावेळी आयुर्वेद तज्ज्ञ वैद्य दिव्या बैकर, पत्रकार अनुज जोशी, श्रुती खोपकर, मेहविश कासकर यांच्यासह ज्येष्ठ नागरिक देखील उपस्थित होते. या शिबिराचा लाभ ज्येष्ठ नागरिकांनी घेतला. वैद्य दिव्या बैकर यांनी ज्येष्ठ नागरिकांची आरोग्य तपासणी केली आणि मार्गदर्शन केलं. जोशी यांनी ज्येष्ठ नागरिकांना कांस्य थेरपी देऊन माहिती दिली. दापोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार आणि राज्यमंत्री योगेशदादा कदम यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून खेड चिंचघर येथील योगेशदादा समर्थक आणि शिवसैनिक सचिन जाधव यांनी तीन बत्ती नाका येथे मोफत कलिंगड वाटप केलं. यावेळी स्वतः योगेशदादा कदम यांनी उपस्थित राहून सचिन जाधव यांच्या या उपक्रमाचं कौतुक करून शुभेच्छा दिल्या. दादांसोबत शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. उन्हाळ्यामुळे हैराण झालेल्या असंख्य नागरिकांनी गारेगार कलिंगड खाण्याचा आस्वाद घेतला. तर पुढची महत्त्वाची बातमी ती म्हणजे महाड तालुक्यातील कोकरेतर्फे गोवेल सावित्री खाडीच्या जेटीजवळ एका 74 वर्षीय इसमाचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. आत्माराम दाजी आंबेकर असे बुडून मयत झालेल्या वृद्ध इसमाचं नाव आहे आत्माराम आंबेकर. हे 18 फेब्रुवारी रोजी घरातून 11 वाजता बाहेर पडले. त्यानंतर त्यांचा मृतदेह सायंकाळी पाण्यात सापडला. महाड तालुक्यातील कोकरेतर्फे गोवेल सावित्री खाडीतील जेटीजवळ खाडी किनारी आत्माराम आंबेकर हे शौचालयाला गेले असता अचानक त्यांचा पाय घसरल्याने ते पाण्यात पडले आणि पाण्यात पडल्यामुळे त्यांचा गुदमरून मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती पोलिसांनी दिली आहे. रुग्णवाहिका चालक रऊफ पठाण यांनी खासगी रुग्णवाहिकेमध्ये सदरचा मृतदेह महाड ग्रामीण रुग्णालय येथे शवविच्छेदनाकरता पाठवला. महाड तालुका पोलीस ठाण्यात सदरच्या मृत्यूची आकस्मिक मृत्यू अशी नोंद करण्यात आली आहे. महाड तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजेंद्र कुमार सानप आणि पोलीस उपनिरीक्षक KF Khedekar यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार RP Dhotre या संपूर्ण घटनेचा तपास करतायत. वेळ झाली बातमीपत्रात इथेच थांबण्याची. तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा जाता जाता शिवजयंतीच्या शिवमय शुभेच्छा. पाहत रहा दीपवाहिनी.